आज दोरा घ्यायचा दिवस आहे आणि आमच्या घरच्या लक्ष्म्या कशा आहेत त्या तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर चला बघूयात आपण. तर हे बघा, इथं बसवलेल्या लक्ष्मी आहेत त्या. आता आमच्या इकडं गावाकडं लक्ष्म्या महालक्ष्म्याच म्हणतो, तुमच्या इकडं गौराया म्हणत असाल. तर हे बघा, दोन बसवल्या त्या आणि मधी आमचं गणपती बाप्पा बसल्या त्या. कशा दिसते त्या सांगा. साड्या बघा, नवीन पद्धतीनं नेसवल्या त्या ह्या वर्षी. आणि त्या सगळं फराळाचं ते मांडलंय. आणि खेळणी एवढी येते की पुरत नाही जागा, त्याच्यामुळं काय मांडली नाही ते बाकीची. आणि इथं बघा खाली आता जात्यावर दळण दळणारी गौराई.
हा झाला लक्ष्मीचा खेळ.
तर दळण
आणि आता इथून पुढं पूजेने केलेला देखावा दाखवतोय तुम्हाला. ही बघा, दळण दळणारी गौराई आहे.
इथं बघा, पण ही आता इथं आम्ही दोघी जणी बेसन करून घेतो जात्यावर.
वा वा वा, क्या बात आहे. हा,
तर ही दळण दळणारी गौराई केली मी, इथं डाळ ठेवली मी. आणि ही बघा, हात पण बरोबर बसलाय त्याच्यात, बरोबर असं उचलून टाकायला लागली त्याच्यात.
छान.
आणि इथं पुस्तक वाचते दुसरी गौराई बघा, चष्मा घालून जी वयस्कर दाखवते.
आता मंडळी, ही दळण दळणारी गौराई का केली? तर जरी ही गौराई माहेरला आली तरी बी प्रत्येक स्त्रीला माहेरला जरी गेली तरी काम हे असतंच. आणि तसंच ही दळण दळते. आणि ही जी गौराई आहे हिचं चालू आहे वाचन, पण ही वाचन आपल्या मुलांना शिक्षण देते, कारण शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण वाघिणीचं दूध आहे, म्हणून शिक्षणसुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून असा पूजेने एक देखावा केला की एक शिकवणारी गौराई आपण बनवायची, लहान मुलांना शिकवणारी. ही बघा कशी सुंदर आहे, चष्मा घातला आहे तिनं, हातामध्ये वांकल्पी घेतलेली आहे आणि ती आपल्या मुलांना, ही त्यांची पिलवंड आहे. ती बघा किती सुंदर दिसते ही. हा, आणि हा त्याचा मुलगा हुबेहूब दिसतोय का नाही का? खरं खरंच आहे पण. हा, आणि तिची मुलं ह्यांना ती शिकवते. आणि आता ही गौराई बघा, ही किती सुंदर दिसते. हिचं काय चालू आहे? हिचं चालू आहे बघा इकडं लोणी काढायला, लोणी काढायचं चालू आहे. लोणी भरपूर आलं आहे तिचं, त्या कळशीतनं बाहेर लोणी आलंय. किती सुंदर बसली थाटामाटात आणि तिचं काम चालूच आहे लोणी काढायचं. ही तिचा प्रपंच, तिची भांडी.
आणि आणि ही गौराई बघा तिच्या मुलाला झोपवती या. स्माईल बघा हिची कशी आहे माईल, एक नंबर स्माईल आहे. तिच्या बाळाला झोपवते, थोडं फराळाचं घेतलेलं आहे तिनं. आणि खास आकर्षण म्हणजे तुम्हाला पूजानं बनवलेली पर्णकुटी धावणार आहे मी, झोपडी. बघा ही देखावा कसा केलेला आहे, आत लाईट चमकती, अशी झोपडी केली बघा. कसा वाटतोय देखावा मंडळी नक्की सांगा. आणि पूजेचं चालू आहे इकडं हराळी आगाडा नीट करायला, कारण आता दोरं घ्यायचे तर.
ही दोरं घ्यायचं सामान बघा.
आणि धबधबा दावायचा राहील. इकडं बघा हे आहे धबधबा, धबधब्याचं पाणी. तर मंडळी आमच्या घरच्या गौराया कशा वाटल्या, पूजाने केलेला देखावा कसा वाटला <clears throat> नक्की सांगा. अजून एकदा बघा.
इथं दोरं घ्यायला आमच्या इकडे बघा सामान काय काय लागतं. ही भोपळ्याची पानं आहे ती, आणि हे झेंडूचे पानं आहे ती, ही आगाडा आहे, ही हराळे, अजून खोबरं, खारे, सुपारी, त्याची बारकं बारकं तुकडं करून असते ते, आणि ती दोऱ्यात गाठ मारून ओवायचं. आमच्यात एवढं सामान असतं दोरं घ्यायला. तुमच्यात काय काय असतं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि महत्त्वाचा कंसाचा तुरा, हे बघा, हे आमच्या गावाकडं सहज उपलब्ध असतं बरं का, रानामाळातनं आणतो आम्ही. तर तुमच्यात काय काय सामान असतंय ते नक्की सांगा. आणि गौराया कशा वाटल्या आमच्या नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं चालू आहे आमच्या वैशूची रांगोळी बघा, नथ काढली इथं सौभाग्याचं लेणं. आणि वैशूनं आणि मी सेमच साडी घेतली, असं घातली, असं आमचं आधीच ठरलं होतं बरं का सेम साडी घालायची. किती राहिली बघा. इथं दोरा घ्यायला आल्या त्या बाया सगळ्या. इथं हळदी कुंकू लावायला चालू आहे.
त्या पाठीचं चालू झालं बघा आता.
मग आणि तुम्ही नव्हता परवा दिवशी
गप्प बोलायला नाही मला. तू बोलवलं मग कोणी बोलवलं मला?
बोलवलं कसं नाही यायचं असतं यार.
मला नाही यायचं.
मग
बरं आता पुढच्या वर्षी येते 2 दिवस अगोदर.
बरोबर. आणि तिथलं कोण करायचं?
तिथं बी जाऊन करून यायचं आणि इथं बी करायचं.
होय.
नाव चांगली झाली पाहिजे ती बरं का, मोठी मोठी.
तू अगोदर घेतलं की पुन्हा आम्ही घेतो.
शिकवाय पाहिजे होतं का नाही मला तुम्ही नाव? आमची आपली बारकी बारकी असते, तुमची लय लांबकी लांबकी असते.
हो, असं बोलते बघ तू.
मग एखादा आधीच दिला असतं लिहून म्हणजे मी पाठ करून ठेवलं असतं.
तिला बोलवा की ह्यांना. तिकडं वर गेली रसिकांची.
आता किती 101 गाणे म्हणते, नाव कसं घ्या येत नाही का?
नाही येत आहो, काय करायचं?
आपण चढतरी अजून ती मधनं गेल्या काय की बाबा.
हा, मी एक देऊन बी एक शिल्लक राहतोय बघा.
ते बाहेर करा आता.
कसं करायचं मला पण सांगा.
तिकडं तो पाठ करू नको, अशी बस. हा, एक शिल्लक राहतोय अजून.
एक म्हणलं आता इथं. मी म्हणते
हळदी कुंकाची गाठ बांधायची आधी.
आली का काय? कुठं हात मारत जा. आली का बेटा? थांबली घरी जाऊन.
अशी बांधायची.
रशिका त्या नाही त्या का?
रशिका रसिका वहिनी गेल्या ही कुठं ना बहिणी की कुठं आलं.
रसिका गेली तिकडं.
होय.
आणू का मी ताईला हात मारून घेऊ का आली वहिनी.
काय आहे त्याचं? शेत ऐकत खाया.
हा,
लुगडी कोणी नेसवली ती?
आम्हीच नाही ठेवलं ते.
गेल्या बारीनं सगळ्या ह्याच्यात मांडलं होतं.
काय घेता?
लक्ष्मी.
कोणाचे?
मनोज कसबे.
आणि आता नाव राहिली का वाढीव राहते पण नावाचं क्लिअर नाही का?
चला नाव घ्या, सुरुवात करा. किती काल नाव काढलं होतं.
तुझ्यापासून करते सुरुवात.
काय
असा शेजन मी इथं उभा राह.
या या पोरी ना या.
शेजन बाहेर निघत नाव घेते जा की तुळशीच्या पाया पड.
या या या. तुळशीच्या पाया पडा.
थांबा ग, थांबा आता, थांबा आता.
हा, तिचं लय हाय बाय आता
काय हाय?
या.
लांब.
नाही, बारकं घेते, छोटस घेते.
घेऊ दे की लांब. हा बरं, चांगलं जुनी नाव चांगलं वाटतं ते बायांना. माझ्या त्या काकूला घ्यायला लावा चांगलं नाव.
हा.
हो, सारखं केलं ही म्हणायचं.
आज माझी एकादशी, एकादशीला काय शेंगदाण्याचे की नको मला शेंगदाण्याचे की. सहज गेले प्रसाद पाया, तिकडून आणल्या तीन म्हणलाया. सहज गेले भाऊजी भाऊजी, भाऊजीने आणले 16 छान छप्पर 25 हार. अंजीराला अंजीर आले दोन, पतीला सांगेल कोण. पतीने आणले द्राक्षाच्या गड, मामांचे फणसाला चढ. फणसाला आले गरे, लवंगाला आले खुरे. लवंगाची लवंग तोडते, एक संघ फराळ करते आत्याबाईची लेक. आत्याबाईच्या लेकीचे नाव सकू, तिने आणले 9 शेर चक्कू. चक्कू मोठे लागतात उत्तम गोड. काय सांगू आत्याबाई फराळीची खोड. चांदीचा चोपळा, अत्तरचा बोळा, लक्ष्मण पाटलाच्या नावाला सोने लागते 9 लाख तोळा.
वा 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 वा.
काकानं हाय आता
आता पण तेवढं घ्यायला पाहिजे की.
नव मालकानं सासूला सगळे फळ आणले ते अजून काय देऊ मी इथलं?
महिला ऐका ग नाव.
ते पदार्थ.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, त्र्यंबक कसब्याचं नाव घेते, मला नाही आळस.
पदार्थ.
हा, इकडं बघा की मग आता तिकडचे नाव इकडं असं.
आणि त्या आता गेलं की नाव मागं पडलं.
सीताराणी कशी निघाली पुढे?
सीतानानी नाव घ्या.
सीताराणी घ्या की नाव.
नाही आता ध्यानात, आता नाही, आता ध्यानात येत ना का लवकर. एक ठेवलं होतं ध्यानात, तिथं नाव घ्यायला होती पूजा म्हणून.
नाशिकची संत्री, कोल्हापूरची मिरची, लक्ष्मण पाटील परशा तर मी त्यांची आरची.
बघा, स्टँडर्ड नाव घेतलंय.
मग.
बाया काय बाकीच्या गेला का काय?
नाही येत इतकं. इतकं कुठलं येतं?
घे की नाव.
घे दीदी आता तर.
घे.
ए, पूजा ये आमच्या इकडे या.
होय होय, आता हे झाल्यावर येते की.
घे की अगं नाव.
नाही येत का?
काय नाव येत नाही. नुसती साडी नुसती हे करते ते करते.
आता चिवडी घेते मग.
ये ग आतमध्ये नाव घे गोविंदचं. तिथं मोहरा येऊन घे, मागं सर नको. गोट केल्या, पटल्या केल्या, मोहन माळ करायची, लक्ष्मण पाटलांच्या नावाला मागे नाही सरायचे.
वा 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 वा.
त्यांना तर एक बी ना बाया. घे का.
राजहंस पक्षाचे गुंजी गुंजी डोळे, गोविंदरावांचं नाव माझ्या हृदयात खेळ.
छान. हा.
घे गं सपना एक.
इकडं बाहेर कुठं बघते? इकडं बघून घे की.
थांबा की घेऊ दे, आठवतंय तिला.
आठवतंय व्हय.
चिवळे सांग की एखादं नाव.
शिवताय नाव घे की. रामाने आणले रामफळ, सीतेने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे. लक्ष्मण पाटलांचं नाव घेते महालक्ष्मी पुढे.
वा वा वा.
घे की. आता काय करावं?
अगं आम्ही म्हणतोय घेते म्हणून.
हा.
घे ना बाई.
हिऱ्याच्या घोळात इथं कसल्यांचं नाव घेते लक्ष्मीच्या मेळ्यात.
ये पण आमच्या इकडं. हा, घे की.
तू घे की. मी काल घेतलं होतं, तुम्ही नव्हता
आज घे की आता आम्ही ऐकते.
चंद्राला म्हणतात इंग्रजीमध्ये मून. मनोजचं नाव घेते कसबे यांची सून.
छान.
आता हे त्याच्यात ठेवू का?
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सूरजरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अरे वा वा, छान छान छान.
मला जोडते प्रकाशच्या जीवासाठी आई बाप सोडते. आता जाऊ का बाया मी?
अरे वा. हा थांबा, ख्यांची ऐका की नाव.
आता ह्यांचं ऐका.
काय घे बाया, माझ्याकडे काय आहे?
अगं घे की.
सोन्याची काडी लक्ष्मीच्या नाकात, देवीदास कसबेचं नाव घेते हळदी कुकाच्या झोकात.
अरे वा. हा.
अगं घ्या की.
इकडं इकडं
घ्या, घे तिथे घ्या.
मला नाही येत.
घ्या.
घ्यायचं असतंय.
मोबाईल मध्ये घेतो की घ्या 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 घ्या, चटचट घ्या.
मला म्हणते माझं बघितलं.
हा.
अंगठी चांदीचं पैंजण, सिद्धेश्वराचं नाव घेते, नाव ऐका सर्वजण.
अरे वा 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 वा.
त्यांना ऐका घ्या.
सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण, सिद्धेश्वरांचं नाव घेते, नाव ऐका सर्वजण.
हा. महादेवाच्या देवळात नाही, उदबत्तीचा वास.
पेढ्याचा वास.
जाऊ बाहेर जा.
उदबत्तीचा वास म्हण.
महादेवाच्या देवळात उदबत्तीचा वास, सुनील कसबेंच्या तोंडात पेड्याचा घास.
उदबत्तीचा वास सुनील कसबेच्या तोंडात हा, असं म्हण.
वा वा वा, छान.
वाया वाया वाया.
टाळ्या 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 टाळ्या.
हे बापू खुशच होते आता. तर आता नाव ते घेऊन झालं, दोरं ते घेतलं त्या लक्ष्म्याचं. आता आम्ही पण जरा फिरून येतो, हळदी कुंकाला जातो. आम्ही काय सकाळपासून गेलो नाही. आम्हाला वाटलं बाया इथं येते ना, आम्ही तिकडं जायला, त्याच्यामुळे थांबलो होतो. आता झालंय आमचं सगळं, आता आम्ही जातो. आणि व्हिडिओ कसा वाटला, गौरायांची सजावट कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, बाय बाय.